निवडणुकीच्या तयारीसाठी सर्वपक्षीय मोठ्या प्रमाणाने तयारी करत आहेत. त्याचप्रमाणे शरद पवार गटाचे राष्ट्रवादी देखील तयारी मोठ्या प्रमाणात करत आहेत. आपल्याबरोबर प्रवक्ते सुधाकरराव भालेराव आहेत. काय सांगाल, पक्षाच्याकडून तयारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा महानगरपालिका असेल, त्याची कशी तयारी चालू आहे?
खरं तर अनेक वर्षापासून या निवडणुका पेंडिंग आहेत. राज्य सरकारला, केंद्र सरकारला खऱ्या अर्थाने या निवडणुकीचा विसर पडला होता, परंतु सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून काही गाईडलाईन दिल्या, सूचना केल्या की जानेवारीपर्यंत ह्या निवडणुका व्हाव्यात. म्हणून या निवडणुकीचं बिगुल जरी वाजलं असेल, असं जरी वाटलं असेल, तर ह्या निवडणुका ट्रान्सपरन्सी होणं फार गरजेचं आहे. या जर निवडणुका बोगस पद्धतीनं एका एका मतदाराचे नावं 8-8 ठिकाणी, 4-4 ठिकाणी, एकच मतदार 4-4 वेळा त्याचं I card जर निघालता, वोटिंग कार्ड म्हणजे एकच वेळेस निघायला पाहिजे. आधार कार्ड जसं एक असतं तसं वोटिंग कार्डसुद्धा एकच असायला पाहिजे. परंतु माझ्याच उदगीर मतदारसंघामध्ये मी जर पाहिलं तर एका एका मतदाराचे 4-4 8-8 I card आहेत, 2-2 3-3 I card तर कितीतरी आहेत असे बोगस. जर अशा बोगस प्रक्रियेची जर मतदान प्रक्रिया जर राबवली तर मला वाटतं ही निवडणूक नाही. मग त्यापेक्षा राज्य सरकारने, केंद्र सरकारचं धोरण काय मला माहिती नाही, परंतु निश्चित रूपानं जर ह्या फसवेगिरीच्या जर निवडणुका जर होणार असतील आणि जर अशा पद्धतीनं जर जनतेच्या डोळ्यात धुळफेक करायचं असेल तर ह्या स्थानिक स्वराज्य निवडणुका न घेता अशाच मस्तपैकी कोणी गेली 4-5 वर्ष कोण विचारायला लागलाय, कोणी कार्यकर्ता विचारला का, कुठला समाज विचारला का, कुठला काही पक्ष विचारला का, काय कोणाचं तुम्ही ऐकत आहे म्हणून कोणी सांगितलं म्हणून तुम्ही ऐकत आहे, नाही ऐकत. तर त्यामुळं प्रथम निवडणूक आयोगाला माझी विनंती आहे की या मतदार याद्या निश्चित रूपानं ट्रान्सपरन्सी आणि क्लीन केल्या पाहिजे. एक मतदार एकच असला पाहिजे. भारत देशाचा तो नागरिक आहे, राज्याचा नागरिक आहे, तो गावचा आहे, शहराचा आहे, तालुक्याचा आहे, जिल्ह्याचा आहे, जो जिथं जिथं वसाहत आहे त्याची जिथं मतदानाचा हक्क आहे त्याचं मतदान एकच असलं पाहिजे. अनेक मतदान जर त्याचे असतील तर हे चुकीचं आहे आणि हे थांबवता आलं पाहिजे. आणि राज्य सरकार काय करते मग, निवडणूक आयोगाला आदेश का देत नाही किंवा निवडणूक आयोग का झोपलेला आहे का? त्यामुळे हे मतदार राजांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की जर अशा पद्धतीचं जर बोगस मतदान जर होऊन जर निवडणुका जिंकल्या जात असतील असं जर वाटत असेल आणि ती जर सरकार जर अशी बोगस पद्धतीने जर येत असतील तर हे सरकार नाही, हे फसवेगिरीचं सरकार आहे, बोगस मतावर आलेलं सरकार आहे. असं म्हटलं तर मग तुम्ही म्हणाल की साहेब तुम्ही पडलात म्हणून बोलताय. अरे आम्ही पडलो की नाही पडलो हा नंतरचा विषय आहे. तुमचं मतदानाची प्रक्रिया पहिले सुधारा, मग नंतर बघू कोण पडते आणि कोण हरते ते जनताच दाखवणार, तुम्ही आम्ही नाही बघणार. कोणी निवडणुकीचा उमेदवार नाही बघू शकत, जनता ठरवणार आहे. परंतु जनतेला सुद्धा तुम्ही फसवताय, जनतेच्या मतदानाचा हक्क सुद्धा तुम्ही हिरावताय. ज्यांनी हक्काने ज्याला मतदान केलं असेल त्याचं मतदान त्याला मिळत नसेल, मग तो EVM घोटाळा असेल किंवा बोगस वोटिंग चोरी असेल, अशा पद्धतीचे जर 4-4 5-5 माणसं तुम्ही जर रोजंदारीने त्या पद्धतीने मतदान करून घेत असाल किंवा निवडणुकीच्या प्रलोभनं देऊन निवडणुकीच्या तोंडावर, असं कधीही मी पाहिलं नाही. काँग्रेसने 67 वर्ष देश चालवलाय, परंतु निवडणूक आयोग त्या 5.5 वर्ष कुठलंही सरकार चालतंय निवडणुकीच्या आधारावर, निवडणुका जिंकल्यावर, परंतु त्या 5.5 वर्षामध्ये 4.5 वर्षानंतर लगेचच निवडणूक आयोग त्या राज्य सरकार असेल की केंद्र सरकार असेल की कुठली नगरपंचायत असेल की कुठली जिल्हा परिषद असेल, त्यांना सूचना देत होते की तुमचे जे काही प्रलोभनं असतील की जे काही तुमचे चांगली वाईट जे काही कामं तुम्हाला करून घ्यायचे असतील, आता 6 महिन्यात आचारसंहिता लागणार आहे, त्याच्या अगोदर सगळे कामं उरकून घ्या, पुन्हा प्रलोभनं देता येणार नाही, अशा पद्धतीचा निवडणूक आयोगाचा आदेश व्हायचा. आता कुठे आहे निवडणूक आयोग? का आदेश दिला जात नाही? का 67 वर्ष काँग्रेसनी ती सत्ता उपभोगली आणि त्यांनी ही नियमावली पाळली, मग भाजपनी का नाही पाळू नये? मग तुम्ही ही लोकशाही मानताय की नाही मानता? लोकशाही जर तुम्हाला जर मान्य असेल तर तुम्हाला प्रलोभनाशिवाय निवडणूक घेणं का जमत नाही? तुम्ही निवडणुकीच्या वेळेस वेगवेगळ्या पद्धतीचे आमिष दाखवून जर पैसे जर वाटत असाल आणि खात्यावर पैसे देऊन जर तुम्ही जर त्या निवडणुका जिंकत असाल, जनतेची मजबुरी, गरिबी दुनियाभरची वाढलेली आहे, सुशिक्षित बेरोजगारी वाढलेली आहे, हातबल झालेला आहे माणूस, नोकरी नाही, हाताला काम नाही, निसर्ग साथ देत नाही, अतिवृष्टी आहे तर कधी दुष्काळ आहे, ओला आहे तर कधी सुका आहे, शिकलेला पोराला हाताला काम नाही, व्यसनाधीनतेकडे वळलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये अशा अडचणीत आलेल्या माणसाला तुम्ही 1000-500 रुपये देऊन जर मतदान खरेदी करत असाल तर ही निवडणूक होऊच शकत नाही. मी जनतेला, मतदान करणाऱ्या सगळ्या नागरिकाला, आया बहिणीला, सगळ्या मतदार राजांना मी हात जोडून प्रामाणिकपणाने मी वंदन करेन आणि विनंती करेन की तुम्ही याचा अभ्यास करा. मतदान हे गंभीरतेनं घ्या. मतदान हे अत्यंत पवित्र दान आहे. दानातले जसे अनेक प्रकार आहेत तसं हे लोकशाहीचं तंत्र चालवणारं, ज्याला आपण सरकार म्हणतो, ते सरकार निर्माण करण्याची ताकद तुमच्या एका मतामध्ये आहे. एक मताने अटल बिहारी वाजपेयीचं सरकार पडलं होतं. आम्ही त्याच पक्षामध्ये आमदार म्हणून काम केलेलं आहे. का हो? अटल बिहारी वाजपेयीला त्यावेळेस एक मतदान घेता आलं नसतं का? पण तो नाही. अटल बिहारी वाजपेयी त्यावेळेस काय म्हणाले? अगर कोई भ्रष्टाचारियों के साथ में मैं सरकार बनाने के लिए मुझे बोलेगा और मैं उस सरकार को छूने के लिए मेरे को किसी ने कहा तो मैं हाथ से तो छोड़ो, लेकिन चमचे से भी मैं नहीं छूऊंगा. काय ताकद आहे ती, काय नीतिमत्ता आहे ती.
ही सगळी नीतिमत्ता गेली. माणसात माणूस ठेवला नाही, जातीत जात ठेवली नाही, धर्मात धर्म ठेवला नाही. एवढी वाईट चालीरीती ह्या राजकारणासाठी जर होत असेल तर देव करो ही परिस्थिती सुधारण्याची ताकद कुठल्याही बदमाश नेत्यामध्ये नाही, परंतु या राज्यातल्या या देशातल्या मतदार म्हणून जे काही नागरिक आहेत त्यांच्या हातात आहे, त्यांच्या मनगटात ताकद आहे. त्या दिवशी जिथं बटन दाबतील, जिथं वोटिंग करतील, ती ताकद खरी ताकद आहे. परंतु ही ताकद जर आमची कोणी हिरावून घेत असेल, आम्हाला फसवून कोणी जर मतदान आमच्याकडून घेत असेल, तर ही मजबुरी जर सरकार ओळखून जर ह्यांच्या गरिबीची जर थट्टा करत असेल, चेष्टा करत असेल, तर मग तुम्ही ह्या निवडणुकाच घेऊ नका. काही गरज नाही निवडणुका घेण्याची. चालवा, तुम्हाला कोण बाप विचारायला कोणाचा, कुठल्या सरकारला तुम्ही सांगितलं म्हणून काही निवडणुका घेतल्या, आता एवढे वर्ष घेतले नाही ते सुप्रीम कोर्टाचं ऐकूनच घ्यायला लागलात ना तुम्ही. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की बाबा एवढ्या वर्षापासून तुमच्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होऊ शकत नाहीत, ही शोकांतिका आहे, तर ह्या निवडणुका झाल्या पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका घेतल्यामुळे तुम्हाला ही निवडणुका घ्यायची वेळ आली. म्हणून जर घेत असाल तर पहिल्यांदा ह्या मतदार याद्याला जो घोळ आहे, एका एका मतदाराचं नाव चार चार ठिकाणी, पाच पाच ठिकाणी जर तुम्ही मतदान करून घेण्यासाठी जर प्रवृत्त करत असाल आणि हे बोगस मतदान जर तुमच्याकडे जर होणार असेल आणि म्हणून तुम्ही जर सरकार स्थापन करत असाल तर हे सरकार तुमचं नाही आहे, हे तुमचं फसवेगिरीचं सरकार आहे, हक्काचं सरकार नाही आहे. लोकशाहीचा हक्क म्हणून ज्यांनी मतदान दिलं त्या नैतिक अधिकाराचं तुमचं सरकार नाही आहे, हे बनवा बनवीचं सरकार आहे. आणि ह्या बनवा बनवीच्या सरकारला माझी विनंती आहे की या ठिकाणी फसवून मतदान करणाऱ्या लोकांना तुम्ही जर अशा पद्धतीनं गरीबातल्या गरीब माणसाला गरीबच ठेवणार असाल, मस्तवान माणसाला जर तुम्ही नेता बनवून त्या ठिकाणी जर पैसे देऊन जर त्या ठिकाणी गुलामीत लोकांना मतदारांना जर मतदान प्रक्रिया राबवून घेणार असाल, नका घेऊ. काय गरज पडली तुम्हाला ही निवडणुका घेण्याची? चालवा. अशी बी लोकशाही काही आता राहिलेली नाहीये, हुकुमशाहीमध्ये तब्दील झाली अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. अख्खा देश त्या ठिकाणी पाहायला लागलाय उघड्या उघड्या डोळ्यांनी, पण तो ताकद नाही कोणाची. आणि कोणी ताकद केला पुढे तर त्याच्या पाठीमागे शुक्लकाष्ट चालूच आहे. ईडी आहे, सीबीआय आहे, अमुक आहे, तमुक आहे, चौकशी आहे, कुठलं तरी काहीतरी भानगड आहे, काहीतरी लावून त्याला परेशान करणं आहे. आणि ह्या परेशानीमध्ये त्याला अडवणूक करून त्याचं तोंड बंद करणं हे सुरू आहे. म्हणून जनतेला माझी विनंती आहे की आता तोंड बंद करायचं, सरकार चांगलं आणायचं की एखादा निर्णय चांगला करून घेण्यासाठी, सर्वांगीण विकासासाठी, सर्वांगीण ध्येयासाठी प्रेरित होऊन काम करणारा एखादा कार्यकर्ता त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडून आला पाहिजे असं मला वाटतं. म्हणून ह्या निवडणुका ट्रान्सपरन्सी व्हाव्यात अशी अपेक्षा.
तर आता थोडक्यात जे घराणेशाही होत आहे त्याच्यावर काय प्रतिक्रिया आहे?
मला वाटतंय हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. घराणेशाही जर तुमची जर समोर जर आली, इमानदारीने सांगतो त्याला धरून हाना. जर तुमचा बाप आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल, तरी तुमचा आत्मा थंड होत नसेल, अजून माझं घ्या. ते पहिले एक आमचं लहान असताना मी ते वैदू नावाची एक बाई येत होती, काय म्हणतात त्याला माहित आहे? वैदू वैदू. ते गाठोडं घेऊन यायची वरी डोक्यामध्ये आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे काही साहित्य असायचं आणि ती ओरडत फिरायची गल्लीनं, माय दाबून घे, सुई घे, दातवण घे, असं म्हणत फिरायची. म्हणजे तिच्या जे गटोड्यात जेवढं काय आहे ते घेच म्हणायची. तसं जर असा आमचा जर कुठला जर एखादी बदमाश नेता माझ्या लेकराला घे, माझ्या बायकोला घे, माझ्या पोरीला घे आणि त्यांनाच निवडून आण असं जर म्हणत असेल तर कार्यकर्त्यांनी विचार केला पाहिजे आणि नेत्याने पण विचार केला पाहिजे. अरे तुम्हाला दिलंय ना, कशाला बदमाशगिरी करताय आता? येऊ द्या एखादा तुमच्यासाठी मेहनत केलेल्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला निवडून दिले. आता मला 10 वर्ष निवडून दिलं होतं, मला बरेच लोकांनी म्हटले, साहेब तुमच्या मुलीला उभा करा, पोरीला उभा करा, तुमच्या पोराला उभा करा. अरे मी म्हटलं तुम्ही जिवंत आहे, मी अजून भाषण करू शकतो, तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो. ज्या दिवशी माझं तोंड बंद होईल, ज्या दिवशी माझा आत्मा बेडवर झोपेल किंवा मग मातीत जाईल, त्यावेळेस जर तुम्हाला गरज पडली तर मग माझ्या लेकराला, पोरीला कोणाला बोलवायचं त्याला बोलवा, जर गरज वाटली तर, किंवा त्यांना गरज वाटली तर, किंवा तुम्हाला गरज वाटली तर, तुम्ही नाहीच केलं तर. अरे मी आहे ना इथं, सक्षम आहे मी, माझ्यासाठी तुम्ही 10 वर्ष मेहनत केली आहे म्हणून माझ्यातला एखादा कार्यकर्ता कोणी जर जिल्हा परिषद सदस्य होऊ द्या, तो कोणी नगरपालिकेचा नगरसेवक होऊ द्या, पंचायत समितीचा पंचायत सदस्य होऊ द्या, ग्रामपंचायतीमध्ये सरपंच होऊ द्या, त्याच्यासाठी मदत करूया. ही भावना का नको तुम्हाला? म्हणून कार्यकर्त्याला माझी विनंती आहे, अजिबात नेत्याचं पोरग पाडलोर माय तरच तुमची मर्दानगी, नाहीतर मग विचार करा. अशा पद्धतीचं राजकारण होऊच नाही, घाणेरडं राजकारण आहे. आणि चांगलं सकारात्मक राजकारण कार्यकर्त्यासाठी, कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि सांगितलं पाहिजे नेत्याला की साहेब तुमच्यासाठी मी काम केलंय, आता आमच्यातला एक कार्यकर्ता द्या, मला नाही दिलं तर चालेल, पण माझ्या ह्या गरीब कार्यकर्त्याला द्या, किंवा हे चांगला कार्यकर्ता त्याला द्या, हा निवडून येऊ शकतो ह्याला द्या, अरे कोणाला तरी द्या. लाज वाटते का हे द्यायला कार्यकर्त्याला? आणि तुम्हाला जर लाज वाटत असेल तर मग ह्याचा विचार करा आणि हा पक्का पाडा त्याला, पक्का, कुठल्याही पक्षातला राहू द्या ते बदमाश.
बरं, आता एकला चलो येणार आहे तुमचं
असं नाही म्हणता येणार. आमची नेते मंडळी आहे वरची, महाविकास आघाडी आहे, महायुती आहे, काय काय होणार आहे ते मी काय आज सांगू शकत नाही. जे काय होईल ते होईल, निवडणुका कशा होणार ते मलाही माहिती नाही. तुम्हाला काहीतरी वेगळं काहीतरी सांगावं हे माझ्या काही.
बरं, युती केल्यावर फरक पडू शकतो का बिगर युती केल्यावर हे होऊ शकतो, जास्त येऊ शकतात?
बघा आता युती व्हावी, महाविकास आघाडीची युती व्हावी असं प्रत्येकाला वाटतं.
परंतु युती झाल्यानंतर जर ते ठरवून जर त्यांनी एकमेकाला तुझं येऊ दे माझं सोड, त्याचं येऊ दे माझं सोड जर म्हणून जर अशी जर तडजोड केली तर मग ती युती बी होऊन काय फायदा आहे? जाऊ द्या ना एकदा, होऊन जाऊ द्या एकदा निर्मळ, एकटे एकटे लढवा, जनतेने ठरवा, चांगला असेल तर त्याला द्या, नसेल तर पाडा, काय फरक पडणार आहे? जनतेच्या हातात आहे. हे महायुत्या बियुत्या हे सगळ्या फसवेगिरीच्या खेळ आहे. मग महाविकास आघाडीची युती असो की महायुतीची महायुती असो, हे युत्या करून निवडणूक लढवणं म्हणजे शिकार करणं आहे. तुमच्या डोक्यातलं भ्रमित करणं आहे, तुम्हाला भ्रमित करून निवडणूक जिंकणं आहे. जनतेला हे गृहीतच धरत नाहीत, मतदाराला गृहीत धरत नाहीत. ह्यांचे डाव लक्षात घेतात, आपले डाव काय आहेत, आपण शिकार कशी केली पाहिजे, ह्या राज्यातल्या जनतेला कशा पद्धतीनं आपण भ्रमित केलं पाहिजे, त्यांना कशा पद्धतीनं विचार करायला भाग पाडलं पाहिजे आणि आपण जी निवडणुका जिंकलं पाहिजे, याच्यासाठी हे डावपेचाचे खेळ असतात. मतदारांनी ठरवणं आहे, ह्यांच्यापेक्षा हुशार आहेत तुम्ही, परंतु तुमचं डोकं काम केलं पाहिजे. मी तर तुमचं चरण स्पर्श करून मी वंदन करायला येईन प्रत्येकाने जर विचार केला तर. नेत्यापेक्षा प्रत्येक मतदार हा हुशार आहे, परंतु आपल्या बुद्धीचा वापर केला पाहिजे, लोकांचं ऐकून नाही. लोकांसांगे ज्ञान आपण कोरडा पाषाण असं करून चालणार नाही. तुम्ही स्वतःचा निर्णय तुमच्या स्वतःच्या बुद्धीने घ्या. मतदान कोणाला करायचे ते तुम्ही ठरवा, चांगला का वाईट हा शोधण्याचं काम तुमच्या हातात आहे, तुम्ही ठरवा आणि मग आणा. दलालाला मात्र संपवा. शिकार करून पैसे देऊन तुमच्याकडून मतदान घेणाऱ्याला तर पहिला हाणून पाडा, तर लोकतंत्र लोकशाही राहील, नाहीतर लोकशाही हुकुमशाहीकडे गेलेलीच आहे.
लातूरून माणिक मुंडे, स्टोरी लातूर.